जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे जे झाड दिसत आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे झाड हे मोसंबीचं झाड आहे आणि हे मोसंबीचं झाड हे संपूर्ण जळून गेलेलं आहे. आणि हे झाड जळून जाण्यामागचं हे नेमकं कारण कोणते आहेत आणि हे झाड अशा प्रकारे जळू नये म्हणून काय उपाययोजना केल्या पाहिजेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हे जे झाड आहे हे मोसंबीचं झाड आहे आणि मोसंबीचं झाड असताना हे सर्वत्र जळून गेलेलं आहे आणि हे डायरेक्ट जळून नाही गेलेलं आहे, हे तीन वर्षाचं झाड आहे आणि याची जी प्रक्रिया असते ही दमादमाने हे झाड जळून गेलेलं आहे. आणि सर्वात प्रथम हे जे झाड आहे ते पिवळं पडलं होतं आणि पिवळं पडल्यानंतर हळूहळू हे खराब होऊन पूर्णतः नष्ट होऊन गेलेलं आहे. आता हे खराब होण्यामागचे आपण कारणं काय आहेत ते इथं आपण जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, या झाड खराब होण्यामागील याचं पहिलं जे कारण असणार आहे, हे पहिलं कारण म्हणजे जर तुम्ही रोप घेता वेळेस जर याची खराब रोप तुमच्या जर निवडण्यात जर आला असेल तर खराब ज्यावेळेस रोप येतं किंवा जी तुम्ही जात निवडलेली आहे ज्या मोसंबीची, त्या वाहनाची जात निवडली आहे त्या वेगळ्या प्रकारची जर जाती जर हे जर झाड जर आले असेल तर अशा प्रकारे हे झाड जळू शकतं. त्याच्यानंतर दोन नंबरचं जे कारण आहे हे झाड जळण्यामागील, जे खोडाला आपण मुळी शेजारी जे हे असतं त्याला जर उन्नी जर लागली तर उन्नी जर लागली तर ती उन्नी लागल्यामुळे सुद्धा तुमचा जे झाड आहे ते सुद्धा खराब सुद्धा होऊ शकतं. त्याच्यानंतर जे कारण आहे ते कारण म्हणजे तुमच्या जे झाडाला बुरशीचा जर प्रादुर्भाव बुरशीचा जर प्रादुर्भाव जर झाला तर बुरशीमुळे सुद्धा तुमचं झाड हे हळूहळू पिवळं होणार आहे आणि पिवळं झाल्यानंतर त्याला जर योग्य जर ट्रीटमेंट जर दिली नाही तर हे झाड असं जळून जाणार आहे. त्याच्यामुळे योग्य ट्रीटमेंट करणं हे गरजेचं असतं. ते आपण पुढे बघणारच आहोत की याची ट्रीटमेंट ही कशी करायची आहे. त्याच्या आधी आपण जे चौथं कारण आहे ते चौथं कारणसुद्धा इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की हे जे झाड जाळण्यामागील कारण हे काय असणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमची जी पाणी देण्याची पद्धत कशी आहे त्याच्यावरसुद्धा हे तुम्हाला अवलंबून असतं. जर तुम्ही जर पाणी जर योग्यरित्या जर दिलं नाही तर कालांतराने तुमचं जे झाड आहे ते सुद्धा खराब होऊ शकतो. ते कशा पद्धतीने होऊ शकतं आपण इथं बघणार आहोत. त्याच्यामध्ये जर तुम्ही जर ड्रीप वाटे जर पाणी देत असाल शेतकरी मित्रांनो, हे जे ड्रीप आहे इथं बघू शकता. आता हे ड्रीप बघू शकता, एकदम खोडाला चिटकून हे ड्रीप आतारलेलं आहे आणि एकदम खोडाला चिटकूनच हे पाणी इथं पडत असतं. आणि वारंवार जर ह्या खोडाला जर पाणी जर चिटकून जर पडलं तर कालांतराने ही जी खोडाची साल आहे ती खोडाची साल इथं खराब होत असते. इथं बघू शकता, हळूहळू लगेच खराब होत नाही झाड, कारण त्याला वेळ लागत असतो खराब होण्यासाठी सुद्धा. जर वारंवार जर तुम्हाला जर या खोडा शेजारी जर इथं बघू शकता, इथं ड्रीप आहे एकदम खोडाला चिटकून आहे. हे ड्रीप असं लांब जर असलं तर खोडाला याचा प्रादुर्भाव, खोडाला पाणी हे लागत नाही आणि खोडाला जर पाणी जर लागलं नाही तर आपलं जे झाड आहे ते खराब होत नाही. तुमच्या जर शेतामध्ये जर अशा प्रकारे जर तुम्ही जर ठिबक जर वाटे जर तुम्ही जर पाणी देत असाल तर खोडापासून हे अंतर थोडंसं लांब ठेवणं गरजेचं असतं, कारण जी खोडं आहे ती खोडाची साल कालांतराने खराब होते आणि खोडाची साल जर खराब जर झाली तर तुमचा जो जे झाड आहे ते खराब होण्याची शक्यता असते. हे झालं आपण जे कारण आहे तर ते खराब होण्यामागील हे कारण आपण जाणून घेतले आहेत आणि आता आपण बघणार आहोत की याच्यावर उपाय काय करायचे आहेत. तुम्हाला बुरशी रोगाचा जर प्रादुर्भाव झाला आणि बुरशी रोग जर त्याच्यामुळे जर तुमचं जर जर झाड खराब जर झालं जर असेल तर तुम्हाला तुम्हाला एक फवारणी करावं लागणार आहे किंवा ड्रिंचिंगची ड्रिंचिंग करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं एक बुरशीनाशक तुम्हाला घ्यावं लागणार आहे आणि बुरशीनाशक घेऊन योग्य ते कंपनीचं बुरशीनाशक घेऊन तुम्हाला ड्रिंचिंग किंवा फवारणी करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक जिब्रेलिक ॲसिडचा सुद्धा वापर करायचा आहे. जिब्रेलिक याच्यामुळं तुम्हाला वापरायचं आहे की तुमचे जे झाडाच्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्या योग्य रीतीने त्याची वाढ ही होणार आहे आणि झाडाची जर पांढऱ्या मुळ्या जर व्यवस्थित जर झाल्या तर तुमच्या झाडाची वाढसुद्धा योग्य रीतीने चांगली होते. त्याच्यानंतर अन्नद्रव्याची सुद्धा जर कमतरता जर कमी जर झाली असेल त्या झाडाला तर ते झाडसुद्धा पिवळं पडून कालांतराने ते खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्हाला त्याला एक अन्नद्रव्य द्यावं लागणार आहे किंवा तुम्हाला एक विद्राव्य खताचा तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला वापर करावा लागणार आहे. त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस एकोणीसचा तुम्ही वापर करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला एका मायक्रोन्युट्रियनचा तुम्हाला इथं फवारणीवाटी तुम्हाला मायक्रोन्युट्रियनचा सुद्धा वापर करायचा आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्ही नामांकित कंपनीचं मायक्रोन्युट्रियन हे तुम्ही वापरू शकता, जेणेकरून जे तुमची पिवळ पिवळसर झाले प पडलेले जे पानं आहेत, जे पिवळे पडलेले पानं आहेत ते तुम्हाला हिरवेगार झालेले दिसतील. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे जर तुमचं जर छोटं जर झाड जर असेल आणि त्या छोट्या झाडाला जर तुम्हाला जर फळं लागले असतील तर हे फळं तोडून टाकले पाहिजेत, कारण जे झाड आहे त्याला पोसण्यासाठी अन्नद्रव्याची जास्त गरज असते आणि हे जे फळ आलेलं आहे हे फळच जास्त अन्नद्रव्य शोषून घेतं आणि तुमची कालांतराने झाडाची वाढ ही होत नाही. त्याच्यामुळं जर तुमचं जर झाड जर छोटं जर असेल आणि जर त्याला जर फळं जर लागले असेल तर ती फळं हे तोडून तुम्ही टाकली पाहिजेत, कारण फळं जर तोडली तर ते जेवढे तुम्ही जे अन्नद्रव्य द्याल ते तुमच्या सर्व झाडं झाडाला हे मिळणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही जे झाडं आहेत ते तुमचे ग्रोथ झाडाची ग्रोथ करू शकता आणि जे झाड खराब होण्यापासून तुम्ही वाचू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओमधली जर माहिती जर आवडली जर असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.